Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या येवला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित व भव्य सृष्टी प्रकल्प करण्यात येणार असून या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी या प्रकल्पाच्या अंतिम टप्प्यात असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, जलसिंचन सेलचे अध्यक्ष सेलार मोहन, निसार शेख, दीपक गायकवाड, भाऊसाहेब धनवटे, गोटू मांजरे, सुमित थोरात, गणेश गवळी, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन, आर्किटेक्ट सारंग पाटील यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.